हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी बनवलेला आहे भेंडी मसाला. तर कशा प्रकारे भेंडी मी कापून घेतली आहे, एका भेंडीचे दोन भाग केलेले आहेत, त्यांना मध्ये पण चीर दिलेली आहे आणि नंतर ही भेंडी मी तेलामध्ये मस्त फ्राय केलेली आहे. तुम्ही बघतच आहात तेलात फ्राय केलेली भेंडी कशी दिसते. ॲक्च्युली अर्धी कच्ची आणि अर्धी भाजली गेली आहे ते असं तुम्हाला दिसत असेल, पण ती भाजली गेलेली आहे व्यवस्थित. अशा प्रकारे मी बनवणार आहे भेंडी मसाला. तर पुढे आपल्याला काय करायचं आहे, पुढे ही भेंडी सगळी भाजून घेतली ना की त्याच्यानंतर आपल्याला वाटण तयार करायचं आहे. वाटणामध्ये मी एक छोटा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, पुन्हा पुन्हा एक छोटा तुकडा लसणाची गड्डी घेतलेली आहे आणि लसणाची गड्डी घेतलेली आहे आणि थोडंसं शेंगदाणे. त्याचा मी मिश्रण अशा प्रकारे बारीक करून घेतला आहे. तर मी इथे फोडणीला दिलेला आहे भेंडीचा मसाला, जे आपल्याला भेंडी मसाल्यामध्ये फ्राय करायची होती तीही, आणि नंतर याची आपण आमटी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे माझ्या इथे जेवण स्वयंपाक तयार आहे. डाळ आहे, भात आहे आणि मी बनवलेला भेंडी मसाला.